मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रेम कोणीतरी आपल्यावरती केले पाहिजे अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. प्रेम करणारा आपल्या जवळचं व्यक्ती असावं, कोणीतरी आपल्याला आधार द्यावा, कोणीतरी आपल्याला समजून घ्यावं, कोणीतरी आपल्याला जवळचं असावं, अशी प्रत्येक क्षणी मनोकामना आपण करत असतो. म्हणजेच प्रेम करणारं कोणीतरी चांगल्या पद्धतीने आपल्या जवळची व्यक्ती असावी असं आपण अपेक्षित करत असतो. मित्रांनो, जेव्हाही आपण आजूबाजूला अवतीभोवती शोध घेतो की असं कोणीतरी आहे का की जे आपल्याला खूप प्रेम करेल, जीव लावेल. मित्रांनो, थोड्याफार प्रमाणामध्ये कोणीतरी आपल्यावर प्रेम करणारं दिसतं, कोणीतरी आपलं म्हणणारं दिसतं, आपुलकी जिव्हाळा लावणारा आपल्याला दिसतं. पण खरंच आपण मनापासून कित्येक दिवसपर्यंत एखाद्या अशा व्यक्तीचा शोध घेतो की जी आपल्यावर खरंच प्रेम करते का? मित्रांनो, जेव्हा खरंच शोध लागतो तर असं कोणी आपल्या जवळचं आपल्यावर प्रेम करणारं दिसत नाही. मित्रांनो, एकच व्यक्ती हा आपल्यावरती प्रेम करत असतो, तो म्हणजे इतर आजूबाजूचा असा कुठलाही व्यक्ती नाही. फक्त तोच एकच व्यक्ती आहे जो आपल्यावर प्रेम करणारा आहे, खरंच जीव लावून प्रेम प्रेम करणारा आहे आणि तो व्यक्ती म्हणजेच आपण स्वतःच होय. आपल्यावर आपल्या इतकं प्रेम कोणीही करू शकत नाही. हो, हे सत्य आहे. आपणच आपल्यावरती खूप प्रेम करत असतो आणि हे वैश्विक सत्य आहे. म्हणून आपण आपल्यावरती खूप प्रेम करायला पाहिजे. आपणच आपल्यात खूप रमायला पाहिजे. आपणच आपल्यात आनंद निर्माण करायला पाहिजे आणि आपणच आपल्याला खूप खुशी द्यायला पाहिजे. तरच जीवनामध्ये खूप खुशी, आनंद, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हा स्वतःमध्ये निर्माण होईल आणि तोच आपुलकी, जिव्हाळा, प्रेम, खुशी ही सर्वत्र पसरेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.